इथे आपण छानपैकी अगदी मस्त अगदी टेस्टी आवडेल अशी आपण मँगो फ्रुटी बघणार आहोत. मी इथे काही झाडे लावली होती, त्यामध्ये क आंब्याचं एक झाड होतं. त्या झाडावरती आता छानपैकी मस्तपैकी अर्धा किलोच्या वरती भरेल असं आता त्यावरती आंबे आलेले आहेत आणि त्याच झाडांवरचे मी इथे काही आंबे घेतलेले आहेत. तर त्यामधील दोन आंबे पायरी हापूस पायरी हापूस आहे आणि पायरी हापूस दोन आंब्यांची मी इथे फ्रुटी बनवायला घेणार आहे. आता त्या आंब्यांचा आनंद मुलं आता घेत आहेत. त्यासाठी झाडांमुळे निसर्गाचे संतुलन चांगले राहते, पाऊसही चांगला पडतो, ऋतूही नियंत्रित राहतात आणि पृथ्वीवरील सर्व सजीवांना जीवन जगण्यासाठी वृक्ष हे महत्त्वाचे आहेत. आपला सभो सभोवतालचा परिसर व निसर्गरम्य ठेवला पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा हा मंत्र सर्वांपर्यंत पोचला आहे. तर आज आपण इथे पायरी हापूस जे आंबे आहेत त्यातील दोन आंबे घेऊन आपण इथे मँगो फ्रुटी बनवणार आहे. इथे दोन मोठे अर्धा किलोच्या वरती भरतील असे पायरी हापूस आंबे घेतलेले आहेत. अगदी पिवळे रसरशीत आहेत. आणि दुसरे आपण इथे दोन दोन हिरवे आंबे घेतलेले आहेत. हिरवे कच्चे आणि आंबट आहेत. दोन आंबे आपण इथे घेतलेले आहेत. असे चारही आंबे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता धुतल्यानंतर आपल्याला वरची आंब्याची साल काढून घ्यायची आहे. इथे आंबे आपण स्वच्छ पुसून कोरडे करून घेऊया. प्रथम आपण हिरव्या आंब्याची साल काढून घेतलेली आहे. इथे आपल्याला प्रत्येक आंब्याचं देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सो वरची साल काढून घ्यायची आहे. आंबे आपले इथे सोलून झालेले आहेत. आता आपल्याला इथे चारही आंबे कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे पीस करायचे आहेत.
इथे आपण चौकोनी आकारामध्ये आंब्याचे पीस करून घेणार आहे. इथे आपण दोन भांड्यांमध्ये दोन वेगवेगळे आपण आंब्यांचे पीस करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला आंब्याची पेस्ट करून घ्यायची आहे. पूर्ण बारीक झाली पाहिजे अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. ते थोडं पाणी बा घालूनच बारीक केलेलं आहे आणि पूर्ण त्याची चांगली व्यवस्थित बारीक पेस्ट केलेली आहे. छान इथे आपली पेस्ट मस्तपैकी आंब्याची तयार झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या आंब्याची पेस्ट आपण बारीक करून घेऊया. इथे एक स्टीलचं भांडं घेऊन मध्यम आचेवरती गरम करून घेऊया. गरम केल्यानंतर आपण कच्च्या आंब्याची पेस्ट घालून घेऊया. कच्च्या आंब्याची पेस्ट घालून झाल्यानंतर पिकलेल्या आंब्याची पेस्ट घालून घेऊया. दोन्ही मिश्रण आपण एकत्रित व्यवस्थित ढवळून घेऊया. पूर्ण मिश्रण आपण इथे एकत्रित करून घेऊया. इथे आपल्याला एक ग्लास पाणी घालून पूर्ण सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. इथे आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया. एकसारखे व्यवस्थित ढवळून घेऊया. पूर्ण सगळीकडनं एकसारखे आपण इथे ढवळायचे आहे.
छान अगदी सुंदर असा आपला इथे कलर पण आलेला आहे. थोडी इथे दाटसरच आहे. जशी जशी आपलं इथे शिजत जाईल तस तसं आपला इथे कलर डार्क चांगला होत जाणार आहे. इथे आपण तीनशे ग्रॅम साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर आपल्याला इथे मिश्रण पूर्ण एकत्रित करून घेऊया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. एकसारखे जरा आपण हलवून पण घेऊया. इथे आपण आता थंड करून घेऊया. गाळणी घेऊन आपल्याला गाळून घ्यायचं आहे पूर्ण सगळं मिश्रण. आपल्याला चमच्याने एकसारखे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे आणि ढवळल्यानंतर लास्ट इथे आपल्याला जो जाडसर गाळ राहतो तो तसाच ठेवून आपल्याला तिथे थोडं पाणी घालायचं आहे. इथे पाणी घातल्यानंतर जो लास्ट थोडं जाडसर जे उरतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि परत पुन्हा हा राहिलेला थोडासं जे आहे ते आपण काढून टाकून परत पुन्हा दुसरं घेऊन परत पुन्हा एकसारखे आपण चमच्याने ढवळून परत पुन्हा आपण गाळून घेणार आहे.
दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे.
इथे एक ग्लास पाणी घालून घेऊया. एकसारखे व्यवस्थित ढवळून घेऊया. परत पुन्हा आपल्याला इथे आणखी एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. घातल्यानंतर परत पुन्हा आपण एकसारखे व्यवस्थित ढवळून घेऊया. इथे तुम्हाला जर जास्त दिवस पंचवीस किंवा तीस दिवस जर ठेवायचे असेल तर एक चमच व्हिनेगर किंवा लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. इथे मी बर्थडे पार्टीसाठी केलेली आहे, त्यामुळे व्हिनेगर काय घातलेलं नाही आहे. इथे आपण थोडा वेळ फ्रीजला ठेवून थंड करून एका जगमध्ये भरून घेतलेला आहे आणि आपल्या फ्रुटीचा अगदी कलर पण सुंदर छान आलेला आहे आणि मस्त छान अगदी सुंदर अप्रतिम आपली इथे फ्रुटी तयार झालेली आहे. आता आपण काचेच्या ग्लासामध्ये आपल्याला ओतायला काय हरकत नाही.